तुम्ही दिवसभरात किती वेळा फोन अनलॉक करता बरं? इंस्टाग्राम, फेसबुकवर स्क्रोल करताना तुम्हाला वेळेची जाणीव होते का? जर तुमचं उत्तर हो असेल तर तुम्हाला डिजिटल डिटॉक्सची गरज आहे. तर त्यासाठी स्क्रीन बंद करावं लागेल, आपलं मन उघडावं लागेल, म्हणजेच आपल्याला डिजिटल डिटॉक्स करावं लागेल. नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुमचं शेवटचं मोबाईलवर बघणं काय होतं बरं? मेसेंजरवर होतं, इंस्टाग्रामवर होतं की फेसबुक की एखादं रील की व्हॉट्सॲप? आपण यामध्ये इतकं गुंतून जातो की स्वतःशी संवादच राहत नाही. पण थोडं थांबा, यासाठी आपल्याला डिजिटल डिटॉक्स करावा लागेल. आता डिजिटल डिटॉक्स म्हणजे काय हे समजून घेऊया. काही काळासाठी या डिजिटल उपकरणांपासून म्हणजेच मोबाईल, तुमचा आयपॅड असेल, टी व्ही, सोशल मीडिया यापासून दूर राहणं म्हणजेच काय तर डिजिटल डिटॉक्स. याने काय होतं, मेंदूला आणि मनाला स्क्रीन स्टिम्युलसपासून विश्रांती मिळते. आता या डिजिटल डिटॉक्सची गरज का भासते? आपल्या मनावर, शरीरावर या डिजिटल आपण जेव्हा सगळं वाप-, उपकरणाचा वापर करतो त्याचे काय परिणाम होतात ते बघूया. हे सतत याचा वापर जर आपण केला मोबाईलचा, टी व्हीचा, तर मानसिक ताण आणि चिंता वाढतात, झोपेचा त्रास होतो. स्क्रीन टाईममुळे मेलॅटोनिनची पातळी कमी होते, त्यामुळे झोपेचे त्रास होतात. शिवाय एकाग्रतेचा अभाव होतो, म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन होत नाही. यथार्थापासून तुटलेपणाची भावना निर्माण होते आणि आवाज न ऐकता सतत स्क्रोल करणं, त्यामुळं अँझायटी, कंपॅरिझन आणि फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट असे त्रास व्हायला लागतात. आणि ओव्हर स्टिम्युलेशन होतं, म्हणजे मेंदू सतत ऑन राहतो. डोपामाइन हे हार्मोनचं ओव्हरलोड होतं, चांगल्या गोष्टीमध्ये आनंद वाटत नाही. हे सगळी लक्षणं दिसायला लागतात, तेव्हा समजायचं की आपल्याला डिजिटल डिटॉक्सची गरज आहे. आता डिजिटल डिटॉक्स जर तुम्ही केलं तर त्याचे फायदे काय होणार आहेत ते बघूया. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन शांत होणार आहे. सततच्या नकारात्मक अपडेट्स, ब्रेकिंग न्यूज, कंपॅरिझन यापासून तुमची सुटका होणार आहे आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढणार आहे, तुमची स्मरणशक्ती चांगलीच वाढणार आहे. सतत तुम्ही जे स्क्रोल करतात त्यामुळे फ्रॅगमेंटेड अटेन्शन जे होतं त्यामध्ये सुधारणा होते आणि मनाचा जो गोंधळ होतो या सगळ्या गोष्टीमुळे त्याला चांगलाच आराम मिळतो आणि मेंदूला प्रोसेस करण्यासाठी मार्जिन्स ऑफ सायलेन्स मिळतात.
आपण स्वतःच्या आयुष्यात पुन्हा डोकावायला लागतो. दुसऱ्यांचं आयुष्य ब पाहण्याऐवजी स्वतःकडे आपलं लक्ष जातं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. आपली झोपसुद्धा सुधारते. स्क्रीनमधून निघणाऱ्या त्या ब्ल्यू लाईटमुळे झोपेवर खूप विपरीत परिणाम होतो. डिजिटल डिटॉक्स केल्यावर झोप छान, चांगली झोप तुम्हाला यायला लागते आणि वास्तविक नात्यांशी तुमचे संबंध सुधारतात. ऑफलाईन संवाद अधिक सखोल होतात. तुम्ही इतरांशी ऑफलाईन संवाद साधू लागता आणि त्यामुळे तुमचे नातेसंबंध सुधारतात. घरात तुम्ही आईवडिलांशी बोलायला लागता. आता डिजिटल डिटॉक्स सुरू कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे. तर बघूया डिजिटल डिटॉक्स कसं करायचं. सगळ्यात पहिला म्हणजे तुम्ही नो फोन टाईम ठरवा. सकाळी उठल्यावर पहिल्या तीस मिनिटामध्ये अजिबात फोनकडे बघायचं नाही आणि जेवतानासुद्धा फोन बंद करायचा. रात्री झोपण्याच्या आधी एक तास का होईना तुम्ही फोन बंद करायला पाहिजे. एवढा वेळ जरी आपण फोन दूर ठेवू शकलो तरी खूप कमावलं आपण. त्यानंतर वीकली डिजिटल फास्टिंग ठरवा. आपण उपवास करतो की नाही, तसा उपवास हा आपल्या मानसिक शांततेसाठी करायचा. डिजिटल फास्टिंग रविवार असेल किंवा एखादा दिवस पूर्ण सोशल मीडिया तुम्ही त्या सोशल मीडियापासून दूर राहायचं आहे. आणि तुमचे जे ॲप्स असतात त्याला टाईम लिमिट सेट करा, किती वेळ तो पाहायचा. कधी कधी काय होतं, बघत राहतो बघत राहतो, खूप वेळ निघून जातो, कळतच नाही. स्क्रीन टाईम नि नियंत्रित करणारे ॲप्स तुम्ही वापरायला पाहिजे. आता तुम्ही स्क्रीन बंद केला, स्क्रीन वापरत नाही, सोशल मीडियापासून दूर राहत नाही, मग तुम्ही करायचं काय? तुम्ही वाचन करा, फिरायला जा, म्युझिक ऐका, तुमचे छंद जे आहेत ते जोपासा, घरामध्ये संवाद वाढवा आणि सूचना म्हणजे तुमच्या मोबाईलमधून जे नोटिफिकेशन्स येतात ते आधी बंद करा. ते नोटिफिकेशन्स आलं की आपण लगेच त्या मोबाईलकडे बघतो. त्या सततच्या सूचनामुळे काय होतं की आपलं लक्ष विचलित होतं. गरजेच्या ॲप सोडून इतरांच्या सूचना सरळ बंद करून टाका, म्हणजे बरीच मानसिक शांतता तुम्हाला मिळेल. सोशल मीडिया अनफॉलो करा, क्लीनअप करा. निरर्थक, नकारात्मक किंवा वेळ वाया घालवणारे पेजेस अनफॉलो करा. थोडक्यात काय तर disconnect to reconnect with yourself. He digital विश्रांती तुम्ही घेतली की मन पुन्हा स्वतःशी जोडलं जातं. तिथे एक तिथेच मानसिक आरोग्याची खरी सुरुवात होते. डिजिटल उपकरणं तरी आपल्याला पाहिजेच आहेत, ती उपयोगाचीच आहेत, पण त्यांचे अतिरेकी आणि बिनधास्त वापर मनाला थकवतो. कुठेही बघा, अति तिथे माती असं म्हटलं जातं. त्यामुळे सगळ्या गोष्टीचा वापर हा मर्यादेतच व्हायला हवा. म्हणूनच दर काही काळाने डिजिटल डिटॉक्स करून आपण स्वतःला, आपल्या मनाला आणि आपल्या कुटुंबाला पुन्हा जवळ घेऊ शकतो. लक्षात घ्या, डिजिटल डिटॉक्स हा लक्झरी नाही, तो आपल्या मानसिक आरोग्याचा हक्क आहे. मग डिजिटल डिटॉक्सची सुरुवात तुम्ही आजपासून करणार आहात का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही माहिती इतरांनासुद्धा शेअर करा. आणि तुम्ही माझ्या या चॅनलवर जर नवीन असाल तर हे चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया आरोग्यदायी अशाच एखाद्या विषय घेऊन. धन्यवाद.